त्या गिरीश देवरांचा जन्म हा जे व्यवस्थित झाला, ज्या घरात झाला त्या घरात कचरा, पाणी, काम करायला माणसं 24 तास, म्हणजे सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या माणसाला आंदोलनाचं काय माहिती आहे? कुठल्या आंदोलनात मिलिंद देवरा कधी दिसलाय? म्हणजे वडिलांबद्दल ठीक आहे, मिलिंद देवराची या जीवना म्हणजे त्याचं जे जीवनमान आहे, लाईफस्टाईल आहे, त्याच्यानुसार त्यांनी पत्र लिहिलं. मला कळत नाही धर्माच्या नावावरती राज्य व्यवस्थेत आलेलं सरकार काय करतं. हायकोर्टाने असं आहे की गौरी विसर्जन, आता गौरी विसर्जनामध्ये पाला असतो, काही म्हणजे झाडं पानं वगैरे असतात, त्याचं विसर्जन करून का असं हायकोर्टाने सांगितलं का? आणि हायकोर्टाने सांगितलं की असं डबक्यात असं ते स्टीलचे टँक बनवा, स्टील नाही लोखंडाचे, गंजलेल्या लोखंडाचे टँक बनवा आणि त्याच्यात मूर्त्या टाकून द्या, असं सांगितलं का हायकोर्टाने? तुम्ही बनवा ना, तुम्हाला बनवायचं ना, एखादं जलकुंभ बनवा, खाडीत बनवा, जसं तुम्ही तलावपालीत बनवलं तसं खाडीत बनवा. ही कुठली पद्धत आहे लोकांच्या भावनांना ठेच पोचवण्याची? धर्माच्या नावावर राजकारण करताना लोक अत्यंत श्रद्धेने भावनेने पूजा करतात, त्याचं निर्माल्याचं पण ही विसर्जन करतात. निर्माल्याने कुठली खाडी खराब होते? अहो तुमचं सिगरेट जे तुम्ही वर्षानुवर्ष त्या खाडीत सोडतात त्याच्याबद्दल बोला ना. तुमच्यामुळे खाडीचे 12 वाजले त्याच्यावरती बोला. तुमच्या अनधिकृत बांधकामांच्या आशीर्वादामुळे खाडीचा नाला झाला त्याच्यावरती बोला. सत्ताधाऱ्यांनी ठाण्यातल्या नाल्यांचे जे वाटोळे केले, नाल्यांमध्ये जी बांधकामं केलं त्याच्यावर बोला. अहो ठाण्याची मोठी खाडी नाला झाली, त्याला जबाबदारी सरकार, हे व्यवस्था आहे ना. 92 पासून सत्तेत असलेल्या लोकांनी कधी लक्ष दिलं का? अनधिकृत बांधकामांच्या मागे आहे कोण ठाण्यामध्ये? एकदा संशोधन करा ना. कोर्टाने लावावी इन्क्वायरी. आमचं तर म्हणणं कोर्टाने इन्क्वायरी लावावी, कोण पैसे जमा करतो, कोणाकडे पैसा जातो, हे अधिकारी कोणाच्या सांगण्यावर नाही सगळं करतात. काय गणपतीवरती तुमचं हे आणि काहीतरी हायकोर्ट हायकोर्ट हायकोर्टने सांगितलं एवढ्या चार लोखंडी याच्यात येऊन तुमच्या गणपती टाका. त्याचं राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही करत नाही ना. ते एकही गणपती विसर्जित होऊ दिला नसता. काय केलं असतं पोलिसांनी? अटकच केली असती ना, फाशी तर दिली नसती. काय दरवेळेस पोलीस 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 बोलवायचे आणि लोकांना घाबरवायचं. एक दिवस आज तुम्हाला हे सगळं बरं वाटतं, एक दिवस या सगळ्या विरुद्ध याच ठाण्याबद्दल बंड झालेलं असेल. धर्माच्या नावावर निवडून येता, आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू आहोत, हिंदूंच्या सगळ्या सणांचे बट्ट्याबोळ करून टाकलाय.
आमच्या काळात नव्हती ना बंदी डीजेवर. आमच्या काळातही कायदे होते, पण कायद्याला बगल देऊन लोकांना सण कसे साजरे करू द्यायचे ते आम्ही करू दिले ना. व्यवस्थेच्या माध्यमातून धर्म बोबीतच काढायचा आणि आपल्या मनातला जो हेतू आहे तो पुढे न्यायचा, चुकीचं आहे. त्या मूर्ती अशा पद्धतीने बोलून तुम्ही लोकांच्या भावना दुखवल्या आहेत. त्याच्याबद्दल मला राजकारण करायचं नव्हतं, नाही तर एकही मूर्ती विसर्जित होऊ दिली नसती मी.
तर महापालिकेने ज्या मूर्ती शाडूच्या माता जे मूर्तिकार आहेत त्यांना दिल्या होत्या, शाडूच्या मातीची मूर्ती त्यांनी त्या ठिकाणी परंतु जे भाविकांनी शाडूच्या मातीची मूर्ती घेतली होती त्यांच्याही मूर्ती आता टँकमध्ये विसर्जित केली.
मी तुम्हाला तेच सांगतो, कुठल्या व्यवस्थेने तुम्हाला सांगितलं शाडूच्या मात्याही मूर्त्याही खाडीत जाऊ द्यायच्या नाही, त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे. तर राज्य सरकारला भावनांचा कदर आहे की नाही आहे? फक्त हे राजकारण करायचं नाही म्हणून आम्ही शांत बसलो की जाऊ दे, बरोबर नाही, बरोबर. लोकांच्या भावनांशी खेळू नका, श्रद्धा आहे. त्याच्यानंतर आता देवीचं विसर्जन येईल, अडवून दाखवा बरं हिंमत असेल तर देवीचं विसर्जन. स्वतः तुमची मूर्ती जाते, स्वतः टेंभी नाक्यावरनं मूर्ती निघते, न्या आणि करा दुसरीकडे विसर्जन, नका करू तलावात विसर्जन. तलावात बंदी असताना तुमची देवी तलावाच्या मध्यभागी नेऊन तुम्ही विसर्जन करता, हे कसं काय चालतं बरं? म्हणजे तुम्हाला सगळे कायदे माफ आणि लोकांना सगळे कायदे लागू, बरोबर नाही. सर्वसामान्य माणूस पण माणूसच एवढं लक्षात ठेवा.
पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही यासाठी असे कायदे नेमले या कोर्टाने.
पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये ह्या मताचा आम्ही पण आहे, पण त्याला पर्यायी व्यवस्था आहेत ना, त्या व्यवस्थांचं अंगीकरण करा ना. त्या व्यवस्थेचं अंगीकरण न करता उगाच लोकांच्या भावनांशी खेळायचं. काहीतरी टँक बनवली आहे, त्या टँकमध्ये आणून ते गणपती टाकायचे आणि नंतर ते गणपती टाकतात कुठे? त्या कचरा कुंडीत, ते टायगरला. अरे निदान शाडूच्या मूर्ती असतील त्या विरघळून पाण्यातनं निघून जातील. आणि शाडू शेवटी जाऊन खाली बसतो ना खाडीच्या. अहो, खाडीचा रंग बघा, थोडी जर लाज असेल ना, बाकी गणपती राहू द्या बाजूला, ती खाडी साफ करा. ज्या खाडीतनं एकेकाळी पिटाव्याची लोक, खारीगावची लोक, दिव्याची लोक, मुंबऱ्याची लोक मच्छी खायची, आज मच्छी सोडा, कोणी जर पोहायला उडी मारली तर गुदमरून मरेल, अशी परिस्थिती आहे खाडीची. केलेलं नाही, कोणाला काही घेतलं नाही, याच्यावर न बोललेलं बरं. 3 महिन्यात सगळं सत्य बाहेर पडेल. फसवाफसवीचे उद्योग करून दोन समाजामध्ये दरी पाडायची आणि आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काढून घ्यायचा, एवढंच काम हे सरकार करतंय. हे सरकार फक्त राजकारण, राजकारण, राजकारणाचा विचार करतं. सामाजिक स्वास्थ्य या सरकारच्या ध्यानी मनी स्वप्नी पण नाही.